Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Bangladesh च्या नागरिकांसाठी रविवारचा दिवस भयंकर उलथापालथीचा होता. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाने हिंसक वळण घेतलं आणि Bangladesh च्या पंतप्रधानांना थेट देश सोडून पळून जावं लागलं. गेली अनेक वर्ष सुरू असलेल्या आरक्षणामुळे Bangladesh मध्ये अराजकता निर्माण झाली. Bangladesh च्या पंतप्रधान sheikh hasina यांना ज्या आरक्षणामुळे देश सोडून पळून जावं लागलं ते आरक्षण नेमकं काय आहे, त्याचा भारताच्या आरक्षणाशी काही संबंध आहे का, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी राहुल, Mumbai Tak तुमचं स्वागत आहे. Bangladesh मध्ये पाच ऑगस्टचा दिवस मोठ्या घडामोडींनी उजाडला. चार ऑगस्टपासून Bangladesh च्या विद्यार्थ्यांनी सरकारी नोकऱ्यांमध्ये असणाऱ्या आरक्षणाच्या विरोधात आंदोलन तीव्र केलं. या आंदोलनाला रविवारी हिंसक वळण लागलं. sheikh hasina यांनी राजीनामा द्यावा अशी आंदोलकांची मागणी होती. Bangladesh च्या विविध भागांमधील लोक हे रस्त्यावर उतरले. Bangladesh ची राजधानी असलेल्या ढाका शहरावर आंदोलनकर्त्यांनी नियंत्रण मिळवलं. गेल्या काही दिवस सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये तीनशेहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. रविवारी एकाच दिवसात शंभरहून अधिक जणांचा या हिंसाचारात मृत्यू झाला. Bangladesh आतील सरकारी आरक्षणाचा वाद नेमका काय आहे ते समजावून घेऊयात. एकोणीसशे एकाहत्तर साली Bangladesh हा पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला. Bangladesh चा स्वातंत्र्य संग्राम आणि त्यातील भारताची भूमिका ही सर्व तुम्हाला माहीत असेलच. तर या स्वातंत्र्य संग्रामात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांना आणि त्यांच्या वंशजांना सरकारी नोकऱ्यांमध्ये तीस टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. हे आरक्षण रद्द करावं यासाठी गेली अनेक वर्ष आंदोलन सुरू होतं. वेळोवेळी विद्यार्थ्यांनी या आरक्षणाच्या विरोधात आवाज उठवला होता. दोन हजार अठरामध्ये देखील विद्यार्थ्यांनी या आरक्षणाच्या विरोधात आंदोलन केलं. या सगळ्यानंतर दोन हजार वीस साली तत्कालीन पंतप्रधान sheikh hasina यांच्याच सरकारनं सर्व प्रकारचं आरक्षण रद्द केलं होतं. आता हे आरक्षण रद्द केल्यानंतर Bangladesh आतील जो एक गट होता, जो या आरक्षणाच्या बाजूने होता, त्यातील एका स्वातंत्र्य सैनिकाच्या वंशजाने हायकोर्टात अपील केलं. या अपिलावर सुनावणी झाली आणि त्यात पाच जून दोन हजार चोवीसला सरकारचा निर्णय हा बेकायदेशीर ठरवण्यात आला. त्याचबरोबर आधी सुरू असलेलं आरक्षण पुन्हा सुरू करण्यात आलं. या निर्णयानंतर विद्यार्थ्यांमध्ये असंतोष पुन्हा वाढला. यानंतर पुढे एकवीस जुलैला तिथल्या सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाचा आदेश रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना पाच टक्के तर अल्पसंख्याक अपंग यांना दोन टक्के आरक्षण देऊ केलं. हा निर्णय आला तरी Bangladesh आतील असंतोष काही कमी झाला नव्हता. या आरक्षणाचा फायदा हा sheikh hasina यांच्या पक्षाला अधिक झाल्याचं आंदोलकांचं म्हणणं होतं. सरकारच्या विरोधात विद्यार्थी आक्रमक झाले होते. त्यांच्या या आंदोलनाने हिंसक वळण धारण केलं. आंदोलक थेट पंतप्रधानांच्या निवासस्थानात घुसले. या सगळ्या आंदोलनामुळे sheikh hasina यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. sheikh hasina यांनी राजीनामा दिल्यानंतर Bangladesh आतून पळ काढला.
मिळालेल्या माहितीनुसार शेख हसीना या भारतात दाखल झाल्यात. शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर बांगलादेशमधील सत्ता ही आता लष्कराच्या ताब्यात गेली आहे. बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार स्थापन केलं जाईल अशी माहिती लष्कर प्रमुखांनी पत्रकार परिषद दिली. भारतात पळून आलेल्या शेख हसीना या गेले अनेक वर्ष बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत. शेख हसीना या बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्याचे नेते शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या आहेत. शेख हसीना यांच्या कार्यकाळात बांगलादेशची अर्थव्यवस्था मजबूत झाली होती, परंतु हसीना या हुकुमशाही पद्धतीने कारभार करत असल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आला होता. हसीना या विरोधकांवर दबाव टाकून त्यांना तुरुंगात टाकत असल्याचं देखील म्हटलं गेलं होतं. अखेर अनेक वर्ष सत्ता गाजवलेल्या हसीना यांना आपला देश सोडून पळून जावं लागलंय. आता एका आरक्षणाच्या विरोधातील आंदोलनामुळे एका पंतप्रधानांना थेट देश सोडावा लागलाय. पुढे बांगलादेशात नेमकं कोणाचं सरकार स्थापन होतं, शेख हसीना काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता आरक्षण म्हटलं की वेगवेगळ्या चर्चा नेहमीच सुरू होतात. भारतातील आरक्षण रद्द करावं असा सूर अनेकदा उमटताना आपण पाहिला, परंतु बांगलादेशमधील आरक्षण आणि भारतातील आरक्षण यामध्ये मोठा फरक आहे. बांगलादेशमधील आरक्षणाचा आणि भारतातील आरक्षणाचा कुठलाही संबंध नाही आहे. भारतातील आरक्षण हे सामाजिक परिस्थितीनुसार समाजाला एका पातळीवर आणण्यासाठी देण्यात आलेलं आहे, तर दुसरीकडे बांगलादेशात स्वातंत्र्य संग्रामाशी आरक्षणाला जोडण्यात आलं होतं. बांगलादेशच्या प्रकरणात येत्या काळात कुठल्या घडामोडी घडतात हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्ही अजूनही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका. धन्यवाद.